श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी अतिशय खास असा शुभसंयोग जुळून येत आहे. उद्या विनायक चतुर्थीसुद्धा आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू चिकटवायची आहे, ज्यामुळे कोणतीही कठीण इच्छा जी आहे तर ती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला बाप्पांच्या कपाळावरती चिकटवायची आहे, कशा प्रकारे चिकटवायची आहे, कोण कोण हा उपाय करू शकतात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आपल्याला शक्य तेवढ्या लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं स्नान आटोपायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. तुम्ही तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर थोडंसं गुलाबजलसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. गंगाजलसुद्धा आपण 4 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करत आहोत तर त्यावेळेला आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही जर श्री महालक्ष्मी व्रत करत असाल आणि या व्रताची आपण जी पूजा मांडणी करत असतो तर त्यामध्ये जी आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवतो तर त्या मूर्तीची आपण विधिवत पूजा करू शकतो. तुम्ही व्रत करत असाल किंवा करत नसाल तरीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती ही वस्तू जी आहे तर ती चिकटवायची आहे. आपण घरीच किंवा मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही वस्तू जी आहे तर ती चिकटवू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर देवघरामध्येच ही वस्तू गणपतीच्या कपाळावरती चिकटवणार आहात तर मग आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक आपण जेव्हा करत असतो तर त्यावेळेला आपण ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा तर हा गणपतीचा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही मूर्ती जी आहे तर ती कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. आपल्याला जास्वंदीचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे आणि दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू जी आहे तर ती चिकटवायची आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरी चालेल किंवा पूजा केल्या केल्या जरी केला तरी चालेल. यासाठी आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला हळद जी आहे तर ती मिक्स करून घ्यायची आहे आणि हा हळदीचा टिळा जो आहे तर तो बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला लावायचा आहे.
त्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, किडलेले तुटके फुटके तांदूळ घेऊ नका. आणि हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला त्या आपण जो हळदीचा टिळा लावलेला आहे तर त्यावरती चिकटवायचे आहेत. असं म्हटलं जातं की आपण हे चिकटवलेले जे तांदूळ आहेत तर ते जेव्हा गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिकटतात त्यावेळेला आपली कितीही कठीण इच्छा असेल तर बाप्पा पूर्ण करतात. आणि हे तांदूळ चिकटवल्यानंतर आपल्याला हात जोडायचे आहेत आणि एक वेळेला आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर आपली जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. आपली कोणतीही इच्छा असेल, आर्थिक असेल, म्हणजे घरामध्ये पैशासंबंधीच्या अडचणी असतील किंवा आपल्या पतीची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल, अशी कोणतीही इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. तर आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून गणपती बाप्पांच्या कपाळावरती ही वस्तू चिकटवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला अगरबत्ती धुपाने ओवाळायचं आहे, बाप्पांची आरती आपल्याला करायची आहे. तर असा साधा सोपा जो उपाय आहे तर तो आपण करू शकतो. त्याप्रमाणेच आपण गणपती बाप्पांना 21 तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. आपल्याला अखंड असे 21 तांदूळ घ्यायचे आहेत. एक तांदूळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळेला गणपती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि हा तांदूळ बाप्पांना अर्पण करायचा आहे. दुसरा तांदूळ घ्यायचा, पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं आणि बाप्पांना अर्पण करायचा. तर अशा आपण 21 तांदूळ जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि हे जे अर्पण केलेले तांदूळ आहेत तर यातील 5 तांदूळ आपण एका लाल कागदामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतो, ज्यामुळे पैशासंबंधी, धनासंबंधीच्या आपल्या ज्या अडचणी आहेत तर त्या बाप्पांच्या कृपेने नष्ट होत असतात. तर असे साधे सोपे उपाय आपण विनायक चतुर्थी असल्यामुळे उद्या मार्गशीर्ष गुरुवारी करू शकतो, ज्यामुळे आपल्याला बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. त्यासोबतच आपल्याला लक्ष्मी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा मार्गशीर्षचे गुरुवार जे आहेत तर ते अतिशय खास मानले जातात.